राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीचे मुख्यालय विस्तारीकरण आवार सुतगिरणी शेजारी जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ रविवारी पार पडला. पहिल्याच बाजारात शेतकरी, व्यापारी यांचा चांगला प्रतिसाद मिळालाय. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणा परिवाराचे अध्यक्ष सुरेश वाबळे, युवनेते हर्ष तनपुरे आणि बाजार समिती आणि तनपुरे कारखाना संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये या बाजाराचा शुभारंभ सोहळा पार पडला. राहुरीमध्ये हा बाजार सुरू झाल्यानं पशुपालक, शेतकरी आणि व्यापारी यांना जनावरे खरेदी विक्री करण्यासाठी इतर ठिकाणी बाजारात नेण्याची परवड आता थांबली आहे. जनावरांच्या बाजारासाठी भव्य आणि सुसज्ज असं प्रांगण, जनावरे उतरवण्यासाठी प्रशस्त धक्का आणि शेड, जनावरांना पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था, धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था, तसेच जनावरे विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकरी व्यापाऱ्यांसाठी दावणीसाठी व्यवस्था, जनावरे घेऊन येणाऱ्या वाहनधारकांना स्वतंत्र पार्किंग व्यवस्था केल्यानं सर्व पशुपालक, शेतकरी आणि व्यापारी यांनी समाधान व्यक्त केलं. पहिल्याच बाजाराला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आल्यानं बाजार समितीचे सचिव भिकादास जरे यांनी सर्वांचे आभार मानले. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.